माणगाव तालुक्यात delhi mumbai corridor क्षेत्रासाठी माणगाव तालुक्यातील एकूण पंचेचाळीस गावे बाधित होत असून तळा तालुक्यातील एकूण एकोणतीस गावे तर रोहा तालुक्यातील तीन गावेही बाधित झाली असून माणगाव तालुक्यातील वावेदिवाळी औद्योगिक क्षेत्रासाठी एकूण बाराशे हेक्टर जागा संपादित करायची असून त्यातील वावेदिवाळी ग्रामपंचायत हद्दीमधील पाचशे एकोणीस हेक्टर जागा संपादित होणार आहे. त्यातील चारशे सत्तावीस हेक्टर जागा ही शासनाने औद्योगिक विकासासाठी शेतकऱ्यांच्या माध्यमातून संपादित केली असून भुवन गावाची तीनशे चौऱ्याऐंशी हेक्टरपैकी दोनशे पन्नास हेक्टर जागा संपादन झाली असून रातवड, गोटवड, निळज या गावात अद्याप कोणत्याही प्रकारे जागेचे क्षेत्र संपादन केले नसल्याचे समजते. वावेदिवाळी औद्योगिक विकास क्षेत्रात पाचशे एकोणीस हेक्टर जागा ही delhi mumbai corridor विकास क्षेत्रात गेली असून त्यातील चारशे सत्तावीस हेक्टर जमीन ही शेतकऱ्यांनी स्वतः संपादनास सहमती दिली असल्याने आता पंच्याऐंशी टक्के क्षेत्र जाऊन केवळ पंधरा टक्के जागा शिल्लक राहिली आहे. या जागेत एकूण चाळीस ते पन्नास घरे, जागृत देवीची मंदिरे ही वावेदिवाळी ग्रामस्थ बौद्धवाडी यांची असून संपादनासाठी जी जागा शिल्लक राहिली आहे ती देखील शासन संपादनाच्या तयारीत असून delhi mumbai औद्योगिक विकास क्षेत्राकडून शेतकऱ्यांना गेल्याच आठवड्यात आपली जमीन संपादन करण्यासाठी विनंती नोटिसा पाठवल्या असल्याने वावेदिवाळी ग्रामस्थांची मोठी धावपळ उडाली आहे. delhi mumbai corridor विकास क्षेत्राच्या निशाण्यावर वावेदिवाळी ग्रामस्थ आल्याने यावेळी वावेदिवाळी ग्रामस्थांनी रायगडचे खासदार सुनील तटकरे यांची सुतारवाडी येथे जाऊन भेट घेतली आणि हा प्रकार सांगितला. तटकरे यांनी तातडीने डीएमआयसी औद्योगिक विकास वरिष्ठ अधिकारी यांच्याशी फोनद्वारे बोलून माणगाव प्रांत अधिकारी यांच्याशी मीटिंग घेऊन वावेदिवाळी ग्रामस्थांची गावालगत असणारे सातबारे, गट नंबर, त्यामध्ये असलेली घरे, मंदिरे ही औद्योगिक विकास क्षेत्रातून वगळण्यात येतील असे आश्वासन दिले असून माणगाव प्रांताधिकारी डॉक्टर संदीपान सानप यांनी देखील ग्रामस्थांप्रती सकारात्मकता दर्शविली आहे.
नमस्कार, मी विक्रांत विजय कदम, वावेदिवाळी ग्रामस्थ, सोबत माझी ज्येष्ठ गावातली वडीलधारी माणसं. विषय आहे, पहिला विषय आहे सरकारचा जाहीर निषेध म्हणून आम्ही सर्व इथे जमलो आहे. जाहीर निषेध का का म्हणजे माणगाव विभागामध्ये वावेदिवाळी ग्रामपंचायत आमची, त्या ग्रामपंचायतीमध्ये वावेदिवाळी ही एम I D C म्हणून झोन म्हणून जाहीर केली सरकारने. झोन केल्यामुळे सर्व साईडला गाव गावठाण सोडून साईडला सातबारे आहेत, त्यावर सरकारचा शासनाचा शिक्का बसला आहे. शिक्का बसल्यामुळे तिथं आम्ही काही करू शकत नाही. म्हणजे गरीब शेतकरी असल्यामुळे काही शेतकऱ्यांनी ऐंशी टक्केपर्यंत शेतकऱ्यांनी जमीन हा सरकारकडे जमा केली आहे आणि जी शे जमीन राहिली त्या जमिनीमध्ये शेतकऱ्यांचे, गाववाल्यांचे तसेच घरे आहेत, काही काहींचे वाडे आहेत, काही काही रोज रोजीरोटीसाठी छोटे छोटे मले केली, शेती केली आहे, ती राखीव राहण्यासाठी आमचा सर्वांचा प्रयत्न चालू आहे. तर काही दिवसांनी काही दिवसात सरकारने आम्हाला तीही जागा जमा करावी यासाठी नोटीस पाठवली. सर्व ग्रामस्थ घाबरले, एकजूट झाले आणि देवलामध्ये मिटिंग झाली ग्रामस्थांची आणि त्यात निर्णय झाला की माननीय खासदार तटकरे साहेब तसेच पालकमंत्री आदित्य यांना तसेच प्रांत ऑफिस तसेच तहसीलदार कार्यालय यांना भेट देऊन आपण निवेदन देऊ. प्रथमतः आम्ही तटकरे साहेबांकडे गेलो, त्यांनी आम्हाला चांगली सकारात्मक भूमिका मांडली आणि तुमच्या घराला हात लावून द्या ना अशी त्यांनी ठाम भूमिका मांडली. तसेच ताईला आम्ही निवेदन दिला, ताई पण आम्हाला चांगली भूमिका मांडली, काही होणार नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुमच्या घराला आम्ही धक्का लावून देणार नाही. तसेच दोन दोन तीन दिवसात आम्ही सर्व ग्रामस्थ प्रांतांना नोटीस दिली, निवेदन दिले, त्यांनी आम्हाला चांगलं योगदान दिले, काही होणार नाही, टेन्शन घेऊ नका तुम्ही, तुमचे घरं बिरे आम्ही काय जाऊन देणार नाही. तसेच तहसीलदारांना पण दिले, त्यांनी आम्हाला चांगले त्यांचे मत सांगितले. त्यानंतर आम्ही तटकरे साहेबांसोबत तहसीलदार असे बोलले, तटकरे साहेबांना घेऊन तर पालकमंत्र्यांना घेऊन डी एम एस सी साहेबांना सोबत एक मीटिंग मुंबईला करू, त्यामध्ये आम्ही निवेदन करू का तुमच्या घरांना काही धक्का लागणार नाही अशी त्यांनी या भूमिका सांगितली आणि त्यामुळे त्यांनी ग्रामस्थांना आम्हाला थोडे आश्वासन दिले. त्यांच्या सर्व सर्वांचे आम्ही आभार आहोत. आणि
हा, मी शरद कदम, माझ्याबरोबर सर्व वायुदेवी ग्रामस्थ मंडळी आहेत. आम्ही तटकरे साहेबांकडे, खासदार तटकरे साहेबांकडे गेलो होतो, तेव्हा त्यांनी आम्हाला प्रांताकडं शब्द दिला. आम्ही प्रांताकडे फोन केलं तर ज्या ज्या ठिकाणी ब- घरं आहेत, कुठल्याही प्रकारे सातबारा घरं आहेत, ती घरं मी हलवून देणार नाही. तर त्याप्रमाणे आम्ही प्रांताकडे निवेदन या सर्व ग्रामस्थ गेलो, तर त्यावर ग्रामस्थांनी प्रांतांनी पण आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य करून तुमची घरं आम्ही तसं ठेवू असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
परंतु ज्या वेळेला संपादन झाली जमीन त्यावेळेला तुमचे सातबारे गेलेत काय गावाजवळचे दिलेत काय तुम्ही?
काही ठिकाणी आम्ही जा जा सातबारा गेलेत ते शेतकऱ्यांना काय माहिती नाही. घरं ज्यांनी बांधलेत त्यांना तो गट नंबर माहीत नव्हता. आता जेव्हा आम्ही ब- काढा गेलो तर तो गटामध्ये काही लोकांनी ब- जमीन एकाच्या नावावर आणि घर आम्ही एकाच्या नावावर, ज्यांनी सातबारा नावावर होता त्यांनी तो शे क्षेत्र विकला आहे, पण मा- मला त्यात घर असल्यामुळे मला प्रत्येकाला अशी अडचण झाली. तर त्या ठिकाणी आमची घरं राहावी हीच विनंती आहे.
Janoday करिता गौतम जाधव, इंदापूर.